नमस्कार मित्रांनो, आत्तापर्यंत आपण बऱ्याच बेसिक गोष्टी शिकलो, काही कंपोजिशन आणि लेआउटसाठी आवश्यक त्या गोष्टी शिकलो आणि आता आपल्याला काही ॲडव्हान्स कमांड्स शिकायचे आहेत, काही इफेक्ट्स आणि शेवटी कलर्सचा अभ्यास आपण करणार आहोत. आज आपण ॲडव्हान्स शेपिंग शिकणार आहोत. त्यामध्ये दोन किंवा अधिक ऑब्जेक्ट्सपासून नवीन ऑब्जेक्ट कसा बनवतात ते शिकूया. त्यासाठी मी ते रेक्टँगल ड्रॉ करतो आणि एक इलिप्स ड्रॉ करतो. इथं दोन ऑब्जेक्ट्स आहेत, एक रेक्टँगल आणि एक इलिप्स. तर ह्या दोन ऑब्जेक्ट्सपासून आपल्याला 1, 2 आणि 3 हे शेप्स बनवायचे आहेत. आपण बेसिक शेपिंग शिकलो, त्यामध्ये समजा तुम्हाला हा शेप बनवायचा असेल तर तुम्ही कसा बनवला असता. आपण याचा डुप्लिकेट करू. तर तुम्ही काय केलं असतं, हे कन्वर्ट टू कर्व केलं असतं. त्याच्यानंतर इथे एक नोड ॲड केला असता आणि हा नोड इथं ठेवून ही रेषा कर्व केली असती आणि तुम्ही ती अशी एडिट करून तो शेप बनवायचा प्रयत्न केला असता. यासाठी खूप वेळ पण लागला असता आणि जेवढं पाहिजे तेवढं परफेक्शन त्यात आलं नसतं. आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला कमांड देऊन, शेपिंगच्या ॲडव्हान्स कमांड देऊन आपल्याला हे तीन शेप्स बनवायचे आहेत. काळजीपूर्वक बघा, कारण खूप महत्त्वाचा टॉपिक आहे. समजायला एकदम सोपं आहे, पण प्रत्यक्ष काम करताना तुम्हाला तो सोपा आहे की अवघड हे समजू शकेल. तर त्यामध्ये महत्त्वाच्या तीन कमांड्स आहेत. त्या तीन कमांड्स कोणत्या ते आपण अगोदर बघूया. मी एक ऑब्जेक्ट सिलेक्ट करतो मेनू बारमध्ये अरेंजमध्ये जातो, शेपिंगमध्ये मी पुन्हा शेपिंगवर क्लिक करतो. मग इथं शेपिंगचा हा डायलॉग बॉक्स ओपन झाला. आपण हा डायलॉग बॉक्स तिथून काढून इथं आणून ठेवू शकतो, कारण आपल्याला ते अधिक सोयीस्कर होईल समजून घेण्यासाठी. मी ऑब्जेक्ट सिलेक्ट केला होता इलिप्स, पण ते सिलेक्शन मार्क आता दिसत नाही. मी पुन्हा बाजूला क्लिक करतो. हा ॲडव्हान्स शेपिंगचा शेपिंग डायलॉग बॉक्स आहे. आता आपण यातल्या एक एक कमांड शिकायचं आहे. पहिल्यांदा मी सिलेक्ट करतो रेक्टँगल आणि इथे शेपिंगमध्ये बघा इथे वेल्ड सिलेक्ट आहे. त्यामध्ये काही कमांड्स आहेत. त्यापैकी पहिली कमांड आहे वेल्ड. त्याच्याखाली आयकॉन तुम्ही बघता, दोन ऑब्जेक्टचे वेल्ड झाल्यानंतर ऑब्जेक्ट काय बनतो, कसा बनतो. आणि त्याच्याखाली हे दोन ऑप्शन्स आहेत, leave original source object आणि लिव्ह ओरिजिनल टार्गेट ऑब्जेक्ट. ह्या दोन गोष्टी समजणं पण महत्त्वाचं आहे, कारण कमांड दिल्यानंतर तुम्ही शेप बनवला, पण ज्या दोन शेप्सपासून तुम्ही तो शेप बनवला ते ओरिजिनल दोन शेप्स तुम्हाला पाहिजे आहेत की नकोत. जर ते दोन शेप्स म्हणजे एक रेक्टँगल आणि दुसरा इलिप्स, हे दोन ऑब्जेक्ट्स तुम्हाला जर पाहिजे असतील, म्हणजे वेल्ड कमांड दिल्यानंतर जर पाहिजे असतील तर ते ऑन ठेवायचे आणि नको असतील तर ते ऑफ ठेवायचे. आता मी ऑफ ठेवलेत. आता मी रेक्टँगल सिलेक्ट करतो. इथे वेल्ड टू कमांड आहे, बटन आहे, त्या बटनवर क्लिक करतो. त्या बटनवर क्लिक केल्यानंतर जो ऑब्जेक्ट सिलेक्ट केला होता त्याचे सिलेक्शन मार्क निघून जातात. त्यामुळं कदाचित गोंधळ होऊ शकतो की मी कोणता ऑब्जेक्ट सिलेक्ट केला होता आणि आता कोणत्या ऑब्जेक्टवर क्लिक करायचं आहे. तर तेवढं तुम्हाला लक्षात ठेवावं लागेल की तुम्ही कोणता ऑब्जेक्ट सिलेक्ट केला होता. मी इथं रेक्टँगल सिलेक्ट केला होता, त्यामुळं वेल्ड टू बटन प्रेस केल्यानंतर मी आता इलिप्सवर क्लिक करणार.
काय झालं, त्याचा वेल्ड ऑब्जेक्ट तयार झाला. वेल्ड ऑब्जेक्ट तयार झाला, पण ओरिजिनल ऑब्जेक्ट्स एक रेक्टँगल आणि जो इलिप्स होता तो आता तुम्हाला इथं दिसत नाही, तो डिलीट झाला. तो का डिलीट झाला, तर तिथं आपण कमांड दिली नव्हती. मी अनडू करतो आणि पुन्हा कमांड देऊया. यावेळी मी काय करतो, यावेळी लिव्ह ओरिजिनल सोर्स ऑब्जेक्ट आणि लिव्ह ओरिजिनल टार्गेट ऑब्जेक्ट. आता सोर्स ऑब्जेक्ट आणि टार्गेट ऑब्जेक्ट म्हणजे काय, जेव्हा तुम्ही दोन ऑब्जेक्टला कमांड देता त्यावेळी सुरुवातीला सिलेक्ट करता त्याला आपण सोर्स म्हणायचं आणि नंतर वेल्ड टू बटन प्रेस केल्यानंतर दुसऱ्यांदा ज्या ऑब्जेक्टला तुम्ही क्लिक करता तो टार्गेट ऑब्जेक्ट म्हणायचं. तुम्ही जर सुरुवातीला इलिप्स सिलेक्ट केला तर तो सोर्स होईल आणि नंतर तुम्ही वेल्ड टू कमांड दिल्यानंतर रेक्टँगलला क्लिक करणार तो टार्गेट होईल. त्यामुळे हे लक्षात ठेवा. मी आता सुरुवातीला सिलेक्ट करतो रेक्टँगल आणि वेल्ड टू बटन दाबून मी इलिप्सवर क्लिक करतो. तर या ठिकाणी बघा तो ऑब्जेक्ट तयार झालेला आहे आणि ओरिजिनल दोन ऑब्जेक्ट्स जसे आहेत तसे त्या त्या ठिकाणी आहेत. ओरिजिनल ऑब्जेक्ट्स त्यांची आउटलाईन, त्यांच्या आउटलाईनच्या साहाय्यानं तो ऑब्जेक्ट तयार झाला म्हणून तो तुम्हाला त्या ऑब्जेक्टवरच आहे, तुम्हाला इथं दिसत नाही पण तो तिथं असतो. मी तो सिलेक्ट करतो वेल्ड झालेला ऑब्जेक्ट आणि त्याच्यामध्ये एक कलर फिल करतो. काय झालं, ओरिजिनल ऑब्जेक्ट्स आहेत पण ते याच्या पाठीमागे आहेत. आपण ऑर्डर शिकलो आहे त्यामुळे आपल्याला ते ऑब्जेक्ट्स खाली गेल्यामुळं दिसत नाहीत. तर हा झाला वेल्ड, दोन ऑब्जेक्ट्सपासून वेल्ड ऑब्जेक्ट बनवणं. मी हा डायलॉग बॉक्स तुर्तास काढून टाकतो आणि हा तयार झालेला ऑब्जेक्ट मी इथं बाजूला आणतो, म्हणजे तुमच्या आता व्यवस्थित लक्षात येईल की ह्या दोन ऑब्जेक्ट्सपासून मी एक वेल्ड ऑब्जेक्ट बनवला आणि तो असा झाला.
आता ॲडव्हान्स शेपिंगची आपण दुसरी कमांड बघूया. त्यासाठी मी हे दोन ऑब्जेक्ट्स कॉपी करतो आणि नवीन पेजवर पेस्ट करतो. अरेंजमध्ये जाऊन ॲडव्हान्स शेपिंग डायलॉग बॉक्स मी ओपन करतो आणि इथं आता आपण ती दुसरी कमांड देऊया. आपण अगोदर वेल्ड कमांड दिली होती, आता आपण ट्रिम कमांड बघूया. ट्रिम म्हणजे काय असतं थोडक्यात बघा की सोर्स ऑब्जेक्ट टार्गेट ऑब्जेक्टमधून कट होतो, म्हणजे टार्गेट ऑब्जेक्टचा हा उरलेला भाग जो शेप आहे तो तयार होतो. जर तुम्ही हा सोर्स ऑब्जेक्ट सिलेक्ट केला इलिप्स, तर रेक्टँगलचा उर्वरित जो शेप आहे तो तयार होतो. म्हणजे ओव्हरलॅप झालेला जो शेप आहे तो टार्गेट ऑब्जेक्टमधून वजा होतो, कट होतो. आपण करून बघूया. मी इथं इलिप्स सिलेक्ट करतो. आपल्याला ओरिजिनल ऑब्जेक्ट्स पाहिजे आहेत, त्यामुळं लिव्ह ओरिजिनल सोर्स ऑब्जेक्ट आणि लिव्ह ओरिजिनल टार्गेट ऑब्जेक्ट हे दोन्ही चेकबॉक्स ऑन करतो. ट्रिम कमांड आहे. मी आता ट्रिम बटनवर क्लिक करतो आणि इथंही सिलेक्शन मार्क निघून जातात, त्यामुळं अगोदर कोणता ऑब्जेक्ट तुम्ही सिलेक्ट केला होता ते मात्र तुम्हाला लक्षात ठेवावं लागेल. आता मी रेक्टँगलवर क्लिक करतो तर ऑब्जेक्ट तयार झालेला आहे. आपण कलर भरून खात्री करूया. तर ऑब्जेक्ट तयार झालेला आहे. याच पद्धतीनं तुम्ही हा भाग, हा जो शेप आहे तो तयार करू शकता. त्यासाठी तुम्हाला काय केलं पाहिजे, अगोदर रेक्टँगल सिलेक्ट करावं लागेल. तुम्ही इथून रेक्टँगल सिलेक्ट करू शकता किंवा हा तयार झालेला जो शेप आहे तो बाजूला काढून ठेवू शकता. बाजूला काढून ठेवण्यासाठी आपण इथं नज डिस्टन्स शिकलो आहे, तिथे मी एक समजा 20 mm सेटिंग केलं आणि हा ऑब्जेक्ट मला तात्पुरता बाजूला न्यायचा आहे, तर मी हा बाजूला नेऊ शकतो. बाजूला नेला आणि इथं आता तुम्हाला सिलेक्ट करणं सोपं होईल. तर मी रेक्टँगल सिलेक्ट करतो आणि ट्रिम बटनला क्लिक करतो.
आणि टार्गेट ऑब्जेक्ट इलिप्स, आपण आता इलिप्सला क्लिक करूया. त्यामुळं हा शेप तयार झाला. आपण त्यामध्ये दुसरा कलर भरू. हे झालं ट्रिम. ट्रिममुळं काय होतं, ऑब्जेक्टवर झालेला ओव्हरलॅप जो शेप असतो, ओव्हरलॅप जेवढा एरिया असतो तो कट होतो आणि टार्गेट ऑब्जेक्टमध्ये जो उरलेला भाग आहे तो तयार होतो. तर आता मी हा डायलॉग बॉक्स बंद करतो. या ट्रिममध्ये आपण दोन ऑब्जेक्ट तयार केले. आता हा ऑब्जेक्ट मी ॲरो कीने इकडे आणून ठेवतो. आपण नज डिस्टन्स सेट केल्यामुळं बरोबर तो या बाजूला तेवढ्याच अंतरावर आला. आता ॲडव्हान्स शेपिंगमधली तिसरी कमांड बघूया. त्यासाठी मी हे दोन ऑब्जेक्ट्स कॉपी करतो आणि नवीन पेज घेऊन तिथं पेस्ट करतो. अरेंजमध्ये जाऊन मी ॲडव्हान्स शेपिंगचा डायलॉग बॉक्स ओपन करतो. ट्रिम कमांड आपण दिलेले. आता आपण देणार आहोत तिसरी कमांड इंटरसेक्ट. इथं तुम्हाला आयकॉनवरून लक्षात येईल की इंटरसेक्ट झाल्यानंतर काय होतं. इंटरसेक्ट झाल्यानंतर जो ओव्हरलॅप एरिया असतो, जो शेप असतो तो तयार होतो. म्हणजे जेवढा एरिया सोर्स ऑब्जेक्टचा टार्गेट ऑब्जेक्टवर ओव्हरलॅप झालेला असतो तो शेप तयार होतो. आता मी इथं रेक्टँगल सिलेक्ट केलं आहे. हे दोन्ही चेकबॉक्स ऑन करतो, म्हणजे आपल्याला ओरिजिनल ऑब्जेक्ट्स शिल्लक राहतील. मी आता इंटरसेक्ट विथ बटनवर क्लिक करतो आणि इलिप्सवर क्लिक करतो. इंटरसेक्ट ऑब्जेक्ट तयार झाला. आपण त्याच्यामध्ये कलर भरूया. तर हा झाला इंटरसेक्ट. दोन ऑब्जेक्टचा कॉमन एरिया जो असतो तो असतो इंटरसेक्ट. ॲडव्हान्स शेपिंगच्या तीन कमांड्स आपण बघितल्या, तरीसुद्धा शेपिंग डायलॉग बॉक्समध्ये आणखीन चार कमांड्स आहेत, त्या कोणत्या आपण बघूया. मी हे कॉपी करतो दोन ऑब्जेक्ट्स आणि नवीन पेजवर पेस्ट करतो.
अरेंजमध्ये जाऊन मी शेपिंग डायलॉग बॉक्स ओपन करतो. इथं वेल्ड, ट्रिम आणि इंटरसेक्ट या तीन ॲडव्हान्स कमांड्स आपण बघितल्या. त्यानंतर पुन्हा चार कमांड्स आहेत, त्यापैकी सिम्प्लिफाय काय आहे ते आपण बघूया. मी ऑब्जेक्ट सिलेक्ट करतो, रेक्टँगल हा इलिप्स, इथं काही ॲप्लाय होत नाही. मी दोन ऑब्जेक्ट सिलेक्ट करतो आणि ॲप्लाय करतो. काय होतं, पाठीमागचा ऑब्जेक्ट खरं तर ट्रिम झाला. हे आपण ट्रिममध्ये पण करू शकतो आहे. मी अंडू करतो. त्यानंतर कमांड आहे फ्रंट मायनस बॅक. आपण ऑर्डर शिकलो आहे. पहिल्यांदा आपण रेक्टँगल ड्रॉ केला आणि नंतर इलिप्स ड्रॉ केलं, म्हणजे साहजिकच इलिप्स फ्रंटला आहे आणि रेक्टँगल बॅकला आहे. कमांड आहे फ्रंट मायनस बॅक. मी ॲप्लाय करतो, फ्रंट मायनस बॅक झाला. हे पण आपण ट्रिमनं करू शकतो. आणि back minus front, back minus front. मी पुन्हा दोन ऑब्जेक्ट सिलेक्ट करतो आणि ॲप्लाय करतो. म्हणजे बॅकमधनं मायनस फ्रंट झाला आणि पहिल्यामध्ये फ्रंटमधून मायनस बॅक झाला होता. शेवटचा आहे बाउंड्री. मी तर हे पुन्हा अंडू करतो आणि बाउंड्रीमध्ये काय होते बघा. मी दोन ऑब्जेक्ट्स सिलेक्ट करतो आणि इथं प्लेस बिहाइंड सिलेक्टेड मी दोन्ही ऑप्शन बंद करतो आणि ॲप्लाय करतो. काय झालं, वेल्ड झाला की जो आपण पहिल्यांदा शिकलो आहे. आता मी अंडू करतो आणि हे दोन्ही ऑप्शन्स ऑन करतो आणि ॲप्लाय करतो. काय झालं, हा वेल्ड ऑब्जेक्ट तयार झाला. आता मी हे बंद करतो. म्हणजे पहिल्या तीन कमांड्स महत्त्वाचे आहेत, इंटरसेक्ट, वेल्ड आणि ट्रिम.
ॲडव्हान्स शेपिंगमध्ये आता शेवटी आणखी एक महत्त्वाची कमांड आपल्याला शिकायची आहे. ती ह्या ॲडव्हान्स शेपिंग डायलॉग बॉक्समध्ये नाही, पण मी त्या कमांडला ॲडव्हान्स शेपिंग कमांड्समध्ये घेतलेलं आहे. तर त्यासाठी आपण काय करू, हे दोन ऑब्जेक्ट्स मी पुन्हा कॉपी करतो आणि एक नवीन पेज घेऊन तिथं मी पेस्ट करतो. कमांडचं नाव आहे कंबाईन. मी या कमांडला ॲडव्हान्स शेपिंगमध्ये घेतले. याला कारण असं की इथंही दोन ऑब्जेक्ट्सपासून नवीन ऑब्जेक्ट तयार होतो. आता आपण ती कमांड देऊन बघूया. आता इथं मी दोन ऑब्जेक्ट्स सिलेक्ट करतो. स्टेटस बारमध्ये बघा, 2 objects selected on layer 1 आणि मी कमांड देतो अरेंजमध्ये कंबाईन. आता कंबाईन कमांड दिल्यानंतर पुन्हा स्टेटस बारमध्ये बघा, कर्व ऑन लेअर 1. तर इथं एक ऑब्जेक्ट तयार झाला, दोन ऑब्जेक्टपासून एक ऑब्जेक्ट तयार झाला. कलर फिल केल्यानंतर तुमच्या ते लक्षात येईल. या ठिकाणी जेवढा तुम्हाला कलर दिसतोय तो ऑब्जेक्ट आहे आणि इथं मध्ये काही नाही आहे, इथं पोकळ आहे. समजा तुम्हाला एक रिंग करायची आहे आणि त्याच्यामध्ये इथं पोकळ पाहिजे, तर त्यासाठी ह्या दोन ऑब्जेक्टला तुम्ही कंबाईन कमांड देऊ शकता. ते मेनू बारमध्ये जाऊन तुम्ही देऊ शकता किंवा प्रॉपर्टी बारमध्ये इथं कंबाईन कमांड आहे, ती तुम्ही देऊ शकता आणि त्यामध्ये कलर भरून बघा, तुम्हाला एक रिंग तयार होईल. इथं मध्ये काय नाही, इथं पोकळ आहे याची खात्री करण्यासाठी तुम्ही तो ऑब्जेक्ट दुसऱ्या ऑब्जेक्टवर नेऊन ठेवू शकता, म्हणजे इथून तुम्हाला पाठीमागचा ऑब्जेक्ट दिसतो. तेव्हा कंबाईन ही कमांड खूप महत्त्वाची आहे आणि ॲडव्हान्स शेपिंगमध्ये मी या कमांडला चौथी कमांड मानतो. तर आज आपण वेल्ड, इंटरसेक्ट, ट्रिम आणि चौथी महत्त्वाची कमांड कंबाईन ह्या चार महत्त्वाच्या कमांड शिकलो. आज मी इथंच थांबतो. पुढच्या लेसनला पुन्हा भेटू तुमच्या वेळेत तुमच्या सवडीनुसार. धन्यवाद.